लेकराला त्यानं स्वतः सांगितलं की त्याचं गोल्या म्हणते त्याला आवडीनं, गोल्या तुला आरक्षण घेऊन येतो म्हणून ते सराटीला गेला आणि त्याचा ह्या शासनाच्या गैरसोयीमुळं त्याचा तो का अंत झाला. आता काय खावं ह्या घरच्या माणसानं, कसं राहावं? त्या माणसाला जगायला एकमेव आधार होता, तेवढा एकच त्याचा आधार हरपला, सगळं देह बांध झाले घर. आज काल कळाल्यापासून त्या घरातल्या एका माणसानं पाणी शिवलं नाही, चक्र येऊ सगळे माणसं बेहोश परिस्थितीत पडत आहेत. काय या सरकारला जाण येईल तेव्हा येईल, त्या घराची जिम्मेदारी घ्या कुणी. त्याचं आता कसं कसं ठरावं हेच आता आम्हाला कोड आहे, काय करावं हेच कळाय मार्ग नाही.
बरं, त्यांना शेती किती आहे आणि मुलं बाळ किती आहेत?
दोन मुलं आहेत, एक 8 वर्षाचा आहे, एक 4 वर्षाचा आहे. तसंच वय काही तर 35-33 वर्ष आहे त्या लेकराचं, वारलेल्या विजूचं. त्याचं 2-3 ठिकाणी अर्धा अर्धा एकर असं.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन 29 तारखेपासून सुरू आहे, या आंदोलनासाठी लातूर जिल्ह्यातल्या अनेक गावखेड्यातील तरुण जे आहेत ते आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणी आंदोलनाच्या दरम्यान अहमदपूर तालुक्यातल्या टाकळगाव येथील विजय घोगरे या तरुणाचा हृदयविकारानं मृत्यू झाला आणि आता आपण त्यांच्या गावामध्ये आहोत. आपल्यासोबत त्यांचे वडील आहेत. आता वडिलांचं जर बघितलं तर अगदी आक्रोश सुरू आहे आणि त्यांचे चुलते सुद्धा आपल्या सोबत आहेत. मला सांगा, हे विजय घोगरे यांचा आंदोलनाच्या दरम्यान त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, तुमच्या काय भावना?
लेकराला पूर्ण आरक्षणाचं वेड होतं. जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये त्याचा पूर्ण सहभाग होता. गावातला, आमच्या समाजातला प्रमुखच त्यानं होता. त्याला आरक्षणाची इतकी जाण होती की त्यानं जरांगे पाटलाच्या कोणताही म्हणजे आरक्षणाचा विषय त्यानं कधीच डोक्यातून काढला नाही. पूर्ण आमच्या गावाचा म्होरक्याच ती होता. त्याच्यामुळं आता ते गावातल्या सगळ्या लोकांना घेऊन प्रमुख म्हणूनच तिथं गेलेला होता. त्याच्यामध्ये तिथं सरकारच्या काय म्हणे त्याला खाण्यापिण्याची सोय नाही, काका झोपायची सोय नाही, पाण्याची सोय नाही, इथं पावसातले झोडपाला असा म्हणून त्याचा आमच्याकडे शेवटचा फोन आलता.
आरक्षण घेऊन येतो म्हणला लेकराला तुझ्या बाबा. त्याला म्हणलं एवढ्या मोठ्या शाळेत घाललो पप्पा येणार आहे आरक्षण राहू द्या शाळेत त्या म्हणला हे पैसे बी नव्हते म्हणून. म्हणून.